तर हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आज चाललो आहे शर्यती बघायला, झोंबडी मैदान गेमिंग इकडं. तर तिकडे गेल्यावर पोचून दाखवतो सगळं कसं काय ते. Bye bye. तर केतन पण येणार होता, मग त्याला आणायला आलो आहे मी घरी त्याच्या. आणि त्याच्या घरात बघा काय काय पाळला नाही. हे बघा कबूतर आहेत आणि कोंबडी पण आहेत. हा मीच त्याला त्याला. तर हा शूज घालतोय आणि आता निघायची तयारी आमची चालली आहे. सो आम्ही आता निघू लगेच 2 मिनिटात. चल लगेच लगेच निघ. आता आम्ही चाललो दोघं जण. पहिले जाऊ पेट्रोल पंपमध्ये, पेट्रोल टाकू, मग तिथून पुढे मग डायरेक्ट तुम्हाला दाखवतो मैदानातच. बाकी काय मध्ये मध्ये काय दाखवणार नाही, रोड बीड, डायरेक्ट थेट मैदान. सो फ्रेंड्स, सो आता पोचलोय आम्ही. हा बघा इकडे नाही, पकड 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 पकड. आणि हा बघा धुरल्यावाला रस्ता. आणि आता आम्ही पोचलोय मैदानात. मैदानात काय मला वाटत नाही जास्त गाड्या असतील, कारण ते दोन संघटना आहेत ना, त्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम आहेत अर्ध्या गाड्यांचे. सो आता बघू आज किती गाड्या आल्या आहेत. माझा पण बैल नाही आणलाय मी आज, बैल आणायला पाहिजे होता. तर आम्ही पोचलोय. तर ही सगळी मनेराची दावण होती, एका कोपऱ्यात बांधलेली. हे बघा सगळे कोपऱ्यात एका एका साईडला त्यांचेच सगळे बैल बांधलेले होते. तर मग तिथून गेलो <coughs> सागरसोबत त्यांची दावण बघायला. स्वतः सागरसोबत चाललोय त्याची गाडी झोपायला. तर आतमध्ये त्याची बैल बांधलेली आहेत, छोटी एक छोटा एक मोठा आहे. मग सुसाट पाहतात छोटे असून पण. तुम्हाला दाखवतो. चल उठ, चल, झोपलाय. ह्याचं नाव काय? पुष्पा. नाही, ह्याचं नाव पुष्पा आणि ह्याचं नाव चेतक. सो झुपल्यावर दाखवतो तुम्हाला. तर सगळे आता गावठी सेक्शन चालू आहे झुपायचा. गावठीचे सगळे झुपायचे. हा पुष्पा इकडे झुपतायत आणि तो तिकडं चेतक आहे, त्याला झुपून चालत नाही, तो खालीच नेणार आहे डायरेक्ट. तसं जातो त्यांच्यासोबतच खाली मी पण. बघू सुट्टी कशी होते. सो त्याचा मालक म्हणतोय ब्लॉग चालू कर लगेच. आज पुष्पाचा ब्लॉग करतोय. तर आता गाडी चालली खाली. 5 ते 6 गट खाली चालले, 5 ते 10 गट खाली चालले आहेत. सो आम्ही पण चाललोय खाली गाडीसोबत आमच्या, म्हणजे माझ्या मित्राच्या. सो चला खाली सुट्टी दाखवतो तुम्हाला थोड्या मात. पुष्पा आणि गाडी सुटली आणि पुष्पा लागला 100%, काही विषयच नाही त्याचा. आता स्ट्रेट सुटला की संपला विषय. तर आता 9 वाळलाय. सो आता 9 बघू सुटतो कसा. असं गावठी ना छोटाच मैदान आहे. सगळ्या गाड्या उभ्या राहिल्या आहेत. सुट्टी झाली आणि सुसाट एक गाडी बाहेर गेली आणि 3 गाड्या आहेत, 3 मधली पण एक बाहेर गेले, 2 गाड्या सुसाट पाहत आहेत. तर आता गट क्रमांक 10 वाढला आहे आणि 10ची सुट्टी चालू आहे. आता भाऊ सुट्टी होते 10ची. सारखे थांबा थांबा करत असतात जरा बैल हल्ला की. आहे सुसाट गाड्या सुटल्या आहेत. सागरची दुसरी जोडी, त्यासोबत पळतोय चेतक आणि माणिक. तर मगाशी झाला आपला गटपास पुष्पा आणि आता गेलाय चेतक. तर बघू चेतक कसा पळतोय आता. आणि ह्या गटात 3च गाड्या आहेत, लास्ट गट आहे वाटतं हा. गट सुटलाय, चेतकने स्टार्ट केलाय खतायला. एक साइड खतय, कसं पळतय. आणि बघा मालक, मालकाची खुशी बघा. बघा छोटासा चेतक एकदम खतरनाक पळतो.
निकालात तास क्रमांक 2 वरून धावली गाडी ऐरी लिंबूबाई प्रसन्न अरुण मोरे ही गाडी विजय झाली.
आणि आमचा नित्या
विजय गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
आणि मालक सागर इकडे बघ. या मालक आणि त्याचा ड्रायव्हर
11चा 3 आहे का? 11चा गड क्रमांक 3 वरून धावली गाडी आई सुकाई देवी प्रसन्न
जोरात पळालाय आता. पण त्याचं
लिंबूबाई प्रसन्न अरुण होरे ही गाडी विजय झाली. विजय गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक असं अभिनंदन.
ठेवा.
येऊ द्या हो आडघाटीवाले, 1 ते 9 वाले गाड्या, गाड्या येऊ द्या.
सर आता दोन्ही बैलांवर नंबर टाकून झालेत. मालक चेतक आणि पुष्पाचा दोन्ही गाड्या गटपास.
खरंच बैलाच्या आमच्या पारख राखतो ना.
सेमी पण पास होणार आहे, सेमी पण पास होणार.
एक नंबर.
फुल ऑन फुल कॉन्फिडंट विषय आहे काय.
ह्या माणसामुळे बैल आहेत आमचे.
गाड्या सुटल्या. आडघाटीचे गट क्रमांक पहिला सुटलाय. सुंदर अशा गाड्या पाहतात, 3 गाड्या पाहतायत.
सुटला गड क्रमांक 1 सुटला आणि 1 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. 3 गाड्या पळतात आणि 3 गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर ब्लॅक टायगर अतिशय सुंदर.
कसं गेला आडघाटीत पळाला कोण? किती वेळ गटात आहे? दुसऱ्या. तर आता पळल दुसऱ्या गटात आडघाटीतनं लक्ष्या वर्सेस लक्ष्या.
लक्ष वर्सेस लक्षा, कुंभारली एक्सप्रेस लक्षा.
तर दाखवतो तुम्हाला सुट्टी झाली की. तर तास क्रमांक गट क्रमांक 2 सुटला आहे.
सुनील भाऊ 2 सोळा
तर मस्त गाडी पळते लक्षाची.
आणि घाटी गटातले 1 ते 7 वाले गाड्या झुपा, गाड्या सुटल्या.
हे बघा समोरच आहे आपल्या.
2 सुटला या मैदानातला. 2 मध्ये 3 गाड्या आणि 3 गाड्यांच्या या ठिकाणी काटा किर लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला.
हा काका.
सुंदर, अतिशय सुंदर.
आणि गटपास झाला लक्ष्या.
गाड्या पटकन सोडा. घाटी गटातले बैलगाडी मालक 1 ते 7 वाले गाड्या झुपा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 3 सुटला.
तिसऱ्या गटातली एक गाडी गेली बाहेर, एक येते सरळ.
3 मध्ये सुंदर अशा 2 गाड्या पळताय आणि 2 गाड्यांच्यात लढत चालू आहे.
भाऊ गाडी कोणाची आहे?
कोण होणार सेमीसाठी पात्र?
गट क्रमांक 3 तास क्रमांक 2 वरची गाडी गटपास.
एकच गाडी पळते, एक गाडी पास झाली.
गोट्या बाई पळतोय. नाही नाही नाही.
अतिशय सुंदर. एक गाडी बाद झाली, एकच गाडी पळते. ड्रायव्हर शिस्तीत येऊ देऊ.
गट क्रमांक 5 आणि तास सोडला ना गाडीने.
अरे तासात चाललेले बाहेर नाही हो. गाड्या सुटल्या,
गट क्रमांक 5 आणि तास क्रमांक 1 वरची गाडी आता.
गाड्या सुटल्या. या मैदानातला गडी क्रमांक 5 पळतोय.
अरे तिन्ही पण सोडला.
दोन्हीही गाड्या सुटला. गड क्रमांक 6 सुटला. 6 मध्ये एक सुपर फास्ट गेला. अजून तर काय मला दुसरी पण दिसलेली नाही, कारण इथं जेवढी माणसंच उभा राहते त्यामुळे खालचं काही दिसेना. 7 सुटला या मैदानातला आणि 7 मध्ये 2च गाड्या, 2 गाड्यांच्या सुंदर अशी काटा किर लढत चालू आहे.
शंकर आणि लाल्या तास क्रमांक 2 वर पळतोय.
घाटी गट गाडीवाले सगळ्यांनी आपल्या गाड्या तयार करून खाली जाय.
सुटला, सुटला. गट क्रमांक सुटला आणि 8 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. सुंदर अशा दोन गाड्या पळतायत, दोन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? आणि अतिशय सुंदर.
तरी बघा ही पण सगळी आलेली बैलगाडी बघायला. तर यांचा पण बैल पाहणार आहे सातव्या गटात. सो सातव्या गटाला थांबवून ठेवले नाही. हा पब्लिक कडून पाहणार आहे बुलेट. बुलेट नाव आहे त्याचा. दाखवतो तुम्हाला बैल. तर आता चालू झाले गावठी सेमी. सर सगळे गट खाली चालले आहेत, इकडं पण झुकतायत. तर बघू यांचे सेमीचे सगळे.
सुटला सुटला या मैदानातला गावठीचा सेमी क्रमांक 1 सुटला आणि 1 मध्ये सुंदर अशी काटा लढत चालू झाली. कोण होणार फायनल साठी पात्र? आणि पहिला या ठिकाणी फायनल साठी पात्र होण्याचा मानकरी. गाड्या सुटल्या या मैदानातला गावठीचा सेमी क्रमांक 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा 3 गाड्या बघाय आणि 3 गाड्यांच्या मध्ये काटा लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
चले चेतक गटपास आहे, चेतक गटपास आहे. मधनं बघ आला खदलवत.
गाड्या झोपा घाटीवाली
आडघाटीचा पहिला गट येतो सेमीचा आणि त्यानंतर शेवट.
सुटला. शेवटचा सेमी क्रमांक 3 सुटला. सुंदर गाडी पळते शंकरा.
तर चेतकला फायनलला नेत होते खाली तास क्रमांक 4वर. तर हे बघा सगळी गँग त्यांची.
बबल्या.
तो फायनलचा फेरा चालला होता खाली, तर माझ्या फोनची पण चार्जिंग संपत आलेली. तर ब्लॉग हिचाच एंड करतो आणि फायनलचा फेरा राहून जातो आपला. तर ब्लॉग आवडल्यास शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.